विश्वास किती छोटा शब्द आहे. वाचताना सेकंड लावतो, विचार करायला मिनटं लावतो आणि समजायला दिवस लावतो आणि त्याहून सिद्ध करायला मात्र संपूर्ण आयुष्यच लावतो. स्वामी सांगतात, माणसाने एकदम सुखाने आयुष्य जगावं. काल आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार केला पाहिजे. कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेले दिवस आनंदाने घालवायला जन्माला आलेलो आहोत. आणि ज्या माणसाकडे संयम असतो ना, त्या माणसाच्या ताकदीची बरोबरी ही या जगात कोणीच आणि कधीच करू शकत नाही. श्री स्वामी समर्थ.
नमामि शमीशान निर्वाणरूपम्.